राम राम मंडळी. मंडळी, चालू आहे कटफळ केसरी दोन हजार पंचवीस मैदान. या मैदानात बकासुरचा गट क्रमांक किती, बकासूर गट पास झाला का नाही, तसेच सेवाचा गट किती असणार आहे, अं, त्याचबरोबर बकासुरचा ड्रायव्हर कोण आज, हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक होता एकतीस. तर गट क्रमांक एकतीसमध्ये बकासूर पोपटरावच्या अं, साथीने गटपास झालेला आहे. त्यानंतर बकासुरचा ड्रायव्हर कोण? तर मित्रांनो, अं, बकासूर बकासूरची गाडी आज अमर ड्रायव्हर औंढकर यांनी आणलेली आहे. तर अं, त्याचबरोबर अं, मित्रांनो, आत्तापर्यंत अ, अ, आत्तापर्यंत जवळजवळ निम्मे गट पळून पळून आलेले आहेत, म्हणजेच शेवटचा गट बहात्तर असणार आहे. तर मित्रांनो, अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर हे होते आज अ, बकासुरचा ड्रायव्हर कोण आणि शेवटचा गट किती पर्यंत किती. तर असेच अ, बैलगाडा संबंधित नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.